तर काय पवनचे पप्पा मग असला गावाटपणा कवर तर चालायचा.
पण काय म्हणते तू मग आता?
मी काय म्हणते माहितीये का?
हा.
पृथ्वीवर अशी कोणती गोष्ट आहे जी माणसाचं डोकं गरम करते?
हा. अगं अर्पिता, आता मला काय करावं लागेल माहिती आहे का?
हम्म.
त्याच्यासाठी विमान घ्यावं लागेल, नाही हेलिकॉप्टर घ्यावं लागेल आणि सगळ्या पृथ्वीवर बघावं लागेल ती काय गरम करते ती. पण मला आता कळालं पहिली गोष्ट काय आहे ती.
हा?
पहिली गोष्ट सूर्य सगळ्याला गरम करतो, पण दुसरी गोष्ट म्हणजे बायको.
हम्म. बायको आहे.
हा, बसल्या बसल्या डोकं गरम केलं आता माझं तू.
होय का?
हा.
मग गार करू का आता?
कर की.
करू का?
कर.
बरं जा मग पेप्सी घेऊन या, मनानं गरम होते. जा. मी किती भारी आयडिया सांगितल्या बघा. जा पेप्सी आणा. असल्या असल्या पावसाळ्यात सुद्धा पेप्सी खायला लागला बघा.
दे दोन रुपये.
बायकोमुळे पावसाळ्यात सुद्धा पेप्सी खायला लागते. बारकं लेकरू बरं, पण बायको नको, माहिती का?
उडीत नाही आधी.